आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील जयभवानी रोडवरील फर्नांडिसवाडी येथे 10 नोव्हेंबरच्या रात्री 1 वाजेच्या सुमारास परिसरातील मंदिराजवळच लोकवस्तीतील भंगार दुकान व गोडाऊनला आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. दाट लोकवस्ती असल्याने परिसरातील रहिवासी घराबाहेर निघाले व त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाचे कर्मचारी यांनी आग विझवण्याचा आटोक्यात प्रयत्न केला. तासभराच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आली. मात्र या आगीत तत्पूर्वी भंगार दुकान व गोडाऊन पूर्णतः जळून खाक झाले होते. घटनेची खबर मिळताच त्वरित उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महाजन, पोलीस हवालदार विनोद लखन, सुनील वायकंडे, सुरेश गवळी आदी घटनास्थळी पोहोचले व आगीत भंगार दुकानाचे, गोडाऊनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आग कशामुळे लागली याबाबत काही कळू शकले नाही. मात्र भंगार दुकान व गोडाऊनमधील भंगार वस्तू जळून खाक झाल्याने लाखो रुपयाचे नुकसान झाले. तसेच भंगार दुकानाच्या गोडाऊनच्या पाठीमागं बाजूला असलेले दोन घरेही संपूर्ण जळून खाक झाली व संसार उपयोगी वस्तूचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.